आता इथे मी अर्धा किलो गूळ बारीक करून घेतला आहे. याला वितळवून द्यायचा चांगला, फक्त वितळवून घ्यायचा आहे, कारण मेथीचे लाडू कडू होतात, त्यामुळे गूळ जरा जास्तीचा टाकलेला बरा, म्हणजे प्रमाणातच टाकते मी, म्हणजे मेथीचे लाडू लहान मुलं पण खाते. असे हे लाडू कडू होत नाही. आपण त्याच्यामध्ये बरंच ड्रायफ्रूट्स टाकलेले असतात, शिवाय गूळ, तूप, त्याच्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. इथे मी चिक्कीचा गूळ वापरला आहे, तुम्हाला पाहिजे तो तुम्ही वापरा. बाजारात बऱ्याच प्रकारचे गूळ मिळतात, नवीन नवीन प्रकारचे गूळ आता आले आहेत बाजारात. जो मी पहिल्यापासून पदार्थाला वापरते तोच गूळ मी नेहमीसारखाच वापरते. मैत्रिणींनो, माझा मित्रमैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी मी नवीन असेच नवीन नवीन व्हिडिओ घेत आणत राहील. गूळ वितळला आहे, आता मी गुळाचा गॅस बंद केला आहे. त्याला गव्हाचं पीठ आहे, जे आता आपण ड्रायफ्रूटची पावडर करून घेतली ती ह्याच्यामध्ये ॲड करते. मेथी आपण हे जे पीठ भाजलं तेव्हाच ॲड केली आहे. आता हा एक चमचा ओवा घालते, मोठा एक चमचा ओवा, एक मोठा एक चमचा खसखस आहे, आणि हा एक चमचा हलीम भाजून घेतला आहे मी, तो घालते याच्यामध्ये. आता सर्व आपण मिक्स करूया. पाक आपण याच्यावर ओतूया. छान अगोदर गरम पाक आहे ना, त्यामुळे चमच्याने मिक्स करायचा. आता इथे डिंक ॲड करते मी, हा हाताने चुरून घेतलेला, आणि खोबऱ्याचा किस हा छान मिक्स करून घेऊया आपण. छान मिक्स झाल्यावर हा मैत्रिणींनो हा गोळा असं दाबून ठेवायचा, म्हणजे जिथल्या तिथे गरम राहतो असा. आणि मग थोडं थोडं हे करून लाडू वळायचे, नाही तर मग पाक गुळाचा घट्ट होईल, म्हणून पटापट लाडू वळायचे. छान असे मिक्स करून लाडू वळायला घ्यायचे. हे बघा असे लाडू तयार होतील. हे हातावर चांगले असे हे करून घ्यायचे, गरम असतानाच बांधायचे. चला तर मी हे लाडू सर्व करून घेते. दुसरे आता हे असे हे करून घेते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे लाडू वळून तयार आहेत. याला मी खसखस लावून घेतली आहे. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.